तुलाच ओळखीता बस.
आयलो थांब, त्यांना ठेव जेवायला.
फोटो दाखव ना, म्हणजे त्याच्या तोंडाला पाणी सुटे.
तुम्हाला काय आवडतं यांच्या हातचं?
मी आता तो 5 मिनिटांत.
आज उपास आहे.
काय काय आवडतं तुम्हाला?
आम्ही सगळं खातो.
सगळं खाता.
व्हिडिओ मध्ये बोलते, तुम्ही काय खाता?
अच्छा.
येऊ काही.
पापलेट पण खातो.
दोन नंबर आणि होते.
आणि भरलेले.
अच्छा.
दोन नंबर.
इकडे आपण तांदळाची भाकरी बनवतोय.
तांदळाची भाकरी, ताजी ताजी भाकरी.
अरे, तांदळाची भाकरी, ताजी ताजी भाकरी.
ताजी ताजी भाकरी, गरमागरम भाकरी.
गरमागरम भाकरी. आणि हे काय बोलतात त्याला? लाकडाचं असतं ते.
लाकडाची परात.
पर लाकडाची परात आता मिळत नाही.
आता इकडे भेटत नाही ती, तिकडे याला जायला लागते, म्हशाला.
हा, जुन्या काळातली.
म्हशाला जायला लागते. आता याची पहिल्या 5 रुपये किंमत होती, आता याची 3000, 4000 किंमत झाली.
बापरे बापरे, खूप महाग आहे. मग आता ही खूप जुनी असेल ना? किती वर्ष झाली असतील याला?
याला जायला अशी 20 एक वर्ष.
20 वर्ष झाली. पैसा पूर्ण वसूल झाला. 5 रुपयात काय येतंय? आणि इकडे आपण बनवतोय, काय बनवतोय काकी?
पापलेट.
पापलेट. पण ते महत्वाचं म्हणजे काय माहिती का, ते सासूबाईंच्या हातचं, सासूचा मसाला.
भरायचा त्याच्यामध्ये.
हा. आणि इकडे बघा पापलेट फ्राय. आणि इथे मावशी आहे. मावशी, आपलं नाव? फातिमा मानकर.
ते काय पिवसान पिवसान आहे का ना?
आणि मंडळी, हा आहे महिलांचा पूर्ण ग्रुप आहे वसईमधला, जो 2001 पासून इथे जे फिश आहेत ते सगळे बनवतात. आणि इकडे बघा स्टफ पापलेट. सप्लाय पण केलेत. आज आता बनले जवळ सात मासे. 15 माशांची ऑर्डर आहे काकींना.
8 टन, 9 टन, 5 टन.
तेल बघा, प्रत्येक वेळेस तेल काढलं तर ताजं तेल टाकतात त्या. आणि इकडे मोठे साईज साईज बघा माशांची, भरपूर आहे मोठी. तेल टाकलेलं आहे. आणि फातिमा मानकर काकी आता बनवतायत मस्त असा पापलेट. आणि
तुझं हे जाते.
बघा. आणि तिकडे पलीकडे कोळंबी बनते.
व्यवसायाला आम्ही माल घेऊन मार्केटला जायचो. बलवट.
कच्चा माल आम्ही पार्किंग करायचो.
कुठून?
इथून आम्ही याला न्यायचो, तळोजाला.
तळोजाला ह्याला.
तळोजाला कंपनीमध्ये पार्सल करायचं.
भरपूर पहिल्यांदा ना?
पहिल्यांदा, आता 20, 10-15 वर्षापूर्वी.
खूप संघर्ष आहे तुमच्या आयुष्यात, खूप स्ट्रगल आहे.
केलं आम्ही.
आता तुम्हाला जरी तशी एखादी ऑर्डर असेल, स्टॉल असेल, तर तुम्ही दिवसभर तुम्ही बिझी असता याच्यामध्ये, घरी टाइम देऊ शकता
तरी 12 11 13 वाजले.
बिजी काय, आता 6 वाजताशी निकली बाहेर पडले, अजून आम्ही जेवलो पण नाही, काहीच नाही.
की नाही?
ना करू आम्ही. हा,
अरे बापरे, जेवला पण नाही?
जेवलो पण नाही.
तसंच आहे.
चाय पिलाय फक्त, चायवर आम्ही इथे अजूनपर्यंत काम करतो.
मेहनत आहे तुमच्या कामामध्ये खूप, खरंच खूप मेहनत आहे.
6 वाजताशी आम्ही काम करता इथे.
मग तुम्ही टाकायला
मेहनती बरोबर वर्षानुवर्ष मेहनत करता तुम्ही.
काम केलेलं आहे.
आणि इकडे हा मसाला लावतोय आपण,
फक्त किरण या बाई, आम्ही सगळे 12-13 जणी होतो.
मेहनत असते
मग वसईबद्दल तुम्ही काय बोलता? वसईबद्दल, तुमच्या वसईबद्दल सांगा जरा दोन शब्द. वसईबद्दल तुमचं काय प्रेम आहे सांगा जरा.
वसईचं प्रेम आहे मासली घेण्यासाठी बोलवायला येतील घरी.
अच्छा. हा.
शैलीन चाल मासली गेला, इला फातिमा चाल, ब्लँची चाल. आपण जायचं आणि तुमची मला आता तुझी 500 रुपये, माझे 1000 रुपये, असं ते टप वाटला की मग कोणाला परवडत असेल तर घ्यायचा, नाही तर मग यायचं परत.
स्टफ केलेला आहे पूर्ण. आणि स्टफ करून ठेवायचा, 5 मिनिटं ठेवायचा, तोपर्यंत दुसरा मासा इथे फ्राय होतो, नंतर मग तो काढायचा. आता बघा उलटा.
आपण तो करता खायचा. आणि माल तो आम्ही तलोजा मार्केटला न्यायचो, तलोजा.
आणि माशांची साईज इतर माशांपेक्षा जास्त मोठी आहे.
साईडला.
मार्केटला नाही, तळोजाला कंपनीमध्ये आम्ही माल पोचवायची.
डायरेक्ट डायरेक्ट
अच्छा, डायरेक्ट एक्सपोर्टला का?
डायरेक्ट
डायरेक्ट एक्सपोर्टला, कंपनीला कंपनीला.
डायरेक्ट एक्सपोर्ट एक्सपोर्ट करायचे ना?
हा, डायरेक्ट
नेऊन कशाने न्यायचं तिकडे?
टेम्पोने.
कॅरेटमध्ये भरून न्यायचं तुम्ही?
कॅरेट मध्ये.
टेम्पो मध्ये.
आणि ते नेल्यानंतर 8 टन, 9 टन, 5 टन, 6 टन, 3 टन प्रत्येक टायमाला जमा.
हा हा. मग तो व्यवसाय चांगला होता की हा व्यवसाय चांगला आहे? हा कोणता चांगला आहे दोन्हीपैकी?
आम्ही दोन्ही चालूच होते.
त्याचे मी कष्ट
हा
तो पण चालू होता आणि ह्यो पण चालू होता.
हा, अच्छा, दोन्ही चालत होता.
दोन्ही चालवतो आम्ही.
तुम्हाला वेळ मिळायचा का ते पण करायचं, हे पण करायचं?
नाही नाही नाही, वेळ नाही, पण वेळ काढायला लागते.
थोडे तिकडे थोडे इकडे.
आणि मग घराचं पण काम करायचं,
हा, घरातलं पण काम करायचं.
घरचं पण काम करायचं, मुलांना
घर पण चालवायचं.
मग काय करायचं?
पण सांभाळायचं, मुलांना सांभाळायचं, घरकाम करायचं, नंतर
ही मुलं शाळेत जायची, मग त्याला शाळेत जायची मुलांना आरेला.
मग तिकडे तुम्ही मासा घ्यायचा, तिकडे तळोजाला सप्लाय करायचा.
आमचं हो
मग तुम्हाला सकाळी लवकर जावं लागत असेल ना? कोणतं
रात्रभर
रात्रभर
रात्रभर जाग्या?
रात्रभर ट्रेनमध्ये जायचं, ते तिकडे गाडीमध्ये,
एक दिवस 15 दिवस उपासून राहतो
हा,
तिकडे तळोजाला पोचेपर्यंत गाडीमध्येच असायचं.
आम्ही लेकरू वांद्या करून करून.
बापरे.
तिकडून ना मग आमचा ते माल खाली करणार, तिकडे माल आमचा तोलणार, वजन करणार, त्याच्या म्हणे त्यांच्या याच्या म्हणे तुला सप्लाय जायला, मग आम्हाला ते आमचे कॅन खाली करून आम्हाला पाठवायचे.
हा, अय्या, अरे मग झोपायचं कधी, आराम कधी करायचा तुम्ही?
आरामच नाही आम्हाला.
असं किती वर्ष केलं तुम्ही?
असं आम्ही केलं. आता 2001 मधून ना करतो आम्ही योजना.
त्याच्या अगोदर किती वर्ष तो धंदा करायचा?
त्याच्या अगोदर आम्ही पहिला असा घरकाम होत होतो.
7, 8
हा.
काळ पण लय बेकार काळ होता.
शहरला मागचे गेला बेकार नव्हते जास्ती, व्यापारी आम्ही होतो. आता सगळे व्यापारी निघाले, मासे कमी जाईल.
आणि हा मासा तुम्ही एवढा स्टफ केलाय ना, किती मोठा साईज दिसतोय, मसाला भरपूर भरलाय.
म्हणजे स्थानिक लोक व्यापारी कमी होते, बाहेरचे लोक.
सासूचा मसाला 1000 रुपयाला एक, 1000 रुपयाला एक मिळतो मंडळी. आणि ते सासूचा मसाला आहे.
ना
सासूबाईंनी अजून काय सुनबाईंना सिक्रेट सांगितलेलं नाही मसाला. सुनबाईंचं वय आता जवळजवळ 60 आहे, सासूचं वय जवळजवळ 80 आहे.
10,000.
तर आता 80 वर्ष झालं तरी सासूबाईंनी सिक्रेट सांगितलं नाही, पण पुढे सांगतील अशी अपेक्षा करूया.
सांगतील नाही तर मग त्यांची जायची यायला मग आणि दुसरं कोण बनवेल?
बाकी सांगा बरं का मसाला
आता सांगितलं पाहिजे ना, माणसाचा काय भरोसा असतो.
सासून सांगितलं पाहिजे तो आम्हाला माहित पडेल.
तुम्ही कधी बोलत नाही का सासूबाईंना? सांगा, सांगून ठेवा.
सासूबाईंना सांगा, आम्ही बोलतो ना, सासूबाई आम्हाला शिकव ना, तू तुझं काम कर, आम्ही मग तुझं करून देते ना, तू कशाला घाबरते, मी आहे ना, असं म्हणते ती.
हा आता हा आता 80 वर्ष झालं, आता एवढं वय झालं. हा
ती काही जायला तयार नाही.
अहो पण माणसाचा भरोसा असतो कधी, काय कुणाची काय गॅरंटी असते?
ती गॅरंटी नाही, पण ती बनते तशी.
मग तुम्हाला सिक्रेट न राहता जर झालं तसं काय तर काय करायचं, अवघड होतं तुमचं.
ही कोणती आहे? टायगर आहे का? टायगर आहे का?
तसं काय म्हणजे आम्ही आता थोडं थोडं बघितलंय, मग त्याच्यामध्ये शिकाव.
टायगर
शिकलंय हा, म्हणजे तसं पण तेवढी चव येते का हाताला तुमच्या?
ते सासरे बारीक होते ना बरोबर.
सासूबाई नुसता मसाला करून देते, बनवायचा.
पूर्वीच्या काळी एखादा राजा म्हातारा झाला तर पोराला सत्ता द्यायचा का नाही?
सासरे बारीक होते, बनलं तर अजूनच बारीक, बारीक.
नाही नाही, बारीक नाही, बारीक
राजाला पोराचा आता कारभार सोपं मोकळा व्हायचा ना.
नाही पाहिजे नाही का अजून बारीक होते.
आता किती 80 वर्ष झालं, किती वेळ दिवस करावं माणसाने.
नाही होणार बारीक.
आणि इकडे बघा तुमची आहे ना ही जी भाजी भाकरी आहे ना कणिक एकदम पांढरी आहे, स्वच्छ वाटते एकदम,
हा हा, तिने बारीक होते.
बुकटा होते, बुकटा
पाहायला कसं वाटतंय ना हे तांदूळ. आणि इकडे आपलं इथं पापलेट होतंय. आणि इकडे आशुतोष किती माशांची ऑर्डर आहे ती?
15 पापलेट बाबा, 15. ते पण काय साईज काय
साईज बघा, बघायला कसं वाटतंय. आणि ती
बघा, हात किती छोटा वाटतो.
मस्त वाटते, मस्त वाटते बघायला.
हात किती छोटा वाटतोय.
एक नंबर.
आणि पूर्ण मेहनती महिला मंडळ आहे, मेहनती कुटुंब आहे, मेहनती महिला मंडळ आहे.
हा, आमच्या गावामध्ये महिला मंडळ असं होतं की कोणाच्या जरा भानगड लागली ना, की आम्ही महिला गेलो की पहिला देवाची प्रेयर करायची, मग त्याच्यानंतर त्यांची पहिली सुरुवात करायची,
हा
हा
मग त्यांना एकत्र करायचं, त्यांचं कर्ज असेल ते वाटायचं, असं.
बापरे, पहिले एकी भरपूर होती.
आमची एकी भरपूर होती, फक्त एकी होती,
आमची एकी होती आणि दुसऱ्यांचं भांडण लागलं असेल तर सरवायचं.
आणि मंडळी
फक्त एकी होती.
आता कसं आहे, आता आता वातावरण कसं आहे?
तसं काय नाही,
मेहनती आहे, महिला मंडळ मेहनती आहे.
तसंच आहे का?
चाललंय त्यांचं काय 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 बनवतायत.
ते साईटला गेल्यानंतर एकीमेकीला आम्ही असं हे करतात, तू कशी आहेस, मी कशी आहे, असं विचार.
प्रत्येक गोष्टीमध्ये काहीतरी युनिकनेस असतो. वसईचं स्पेशालिटी आणि सासूचा मसाला वापरून हे
पण पहिल्यापेक्षा कमी आहे, पहिल्यापेक्षा
हा,
भरपूर काय काय करतायत.
कमी आहे. पहिले खूप होतं.
काहीच नाही, काहीच नाही.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब करा.
पहिले आम्हाला धंद्याला किती
भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन टॉपिक सह. तो पण tata, bye bye, take care.
एवढे लोक वाचले गेले नव्हते. आमच्यासारखी याची पाठी घेतली, तुमच्यासारखी माणसं यायची, मग त्यावर.
यो.